हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. व्हिडिओची सुरुवात करते ते थेट किचनमधून. आज आहे शुक्रवार, आज नॉनव्हेज बनवणार आहे. तर नॉनव्हेजमध्ये दोन मेनू आहेत वेगवेगळे. चपाती तर आहेच नेहमीसारखी, चिकन सुक्का करणार आहे आणि चिकन बिर्याणी सुद्धा करणार आहे. भरपूर दिवस झाले नॉनव्हेज खाल्लं नव्हतं, तर ह्यांचं असं म्हणणं आहे की आज आपण बिर्याणी बिर्याणी करूया आणि सुकं चिकन पण करूया. तिकडे आमची चिंगी ओरडते कारण सगळी गुरं गेले चरायला. आता येण्याचा टाइम झालाय त्यांचा, शेळ्या पण नाही आहेत आणि नवीन जो आपला बोकड आणला होता बकरींसाठी तर त्याला पण घेऊन गेलेत चरवायला. तर एव-, आतापर्यंत येतील ते, तर ते येईपर्यंत आपण इकडे जेवण आटपून घेऊया. आणि किचनमध्ये जरा सगळा पसारा दिसतोय कारण की जास्त गोष्टी करायच्या असतील ना तर पसारा तर होतोच. आणि त्यात तर बिर्याणी म्हटलं तर बिर्याणीला खूप काय काय साहित्य लागतं, तर ते सगळं कटिंग वगैरे मी करून ठेवलंय. चिकनला मॅरिनेशन पण करून ठेवलंय. मॅरिनेशन करताना मला दाखवायचं होतं पण आमची माऊ सारखी सारखी तिला स्मेल येत होता चिकनचा आणि खूप दिवस घरामध्ये नव्हतं ना चिकन मच्छी वगैरे काही, तर सारखी त्रास देत होती. पायाखाली तरी येत होती, नाही तर सारखी आपली ओट्यावरती उडी मारायला बघत होती. म्हणून मी पटापट पटापट मॅरिनेशन करून घेतलं. मॅरिनेशनचा व्हिडिओ केला नाही म्हणून काय झालं, पण मी तुम्हाला नंतर सांगेन की मी त्यामध्ये कोणते कोणते मसाले यूज केलेत आणि कसं मॅरिनेशन केलंय ते. तर चला थोडाही वेळ न घालवता आपण कामाला सुरुवात करूया. आणि आता साडे अकरा होत आलेत, तर तासाभरात तास दीड तासामध्ये आपलं जेवण काय रेडी होईलच. तिन्ही गॅसवर एक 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 गोष्टी ठेवल्या तर पटापट होतील. सर्वात आधी ना मी भात जो बिर्याणीसाठी आपल्याला लागतो तो एक साईडला टोपामध्ये ठेवून देते आणि एक साईडला चपात्या करून घेते. ते मी घेतलंय बिर्याणी राईस, अंदाजे अर्धा किलोच्या थोडा कमी आहे. राईससाठी पाणी उकळत ठेवलंय, त्यामध्ये टाकले जिरं, काळी मिरी, लवंग आणि तेजपत्ता, थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल. आज मी जी बिर्याणी बनवणार आहे ना, बिर्याणीच्या व्हिडिओ तर एक दोन आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेतच, पण आज बनवतेच आहे म्हणून मी शूट करून दाखवते. पण आजच्या बिर्याणीमध्ये ना जे इन्ग्रेडियंट्स घेतलेत ना त्याची एकदम थोडी थोडी क्वांटिटी घेतलेत. म्हणजे बिर्याणी म्हटलं तर कांदा, टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी भरपूर प्रमाणात लागतात, पण आता तुम्हाला तर माहितीच आहे कांदा टोमॅटो खूप महाग झालेत. करणार आहे पण कांदा आणि टोमॅटो कमी यूज करून. जर तुम्हाला परफेक्ट बिर्याणी बघायची असेल ना तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अजून कोणी बघितली नसेल परफेक्ट एक किलोची बिर्याणी कशी बनवतात तर ते तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघा, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. कारण आजच्या ह्याच्यामध्ये जरा थोडं थोडं कंजूसीच केली आहे आणि तसं बनवणार आहे. तर पाणी आता उकळलं की मग हा बिर्याणी राईस मी यामध्ये टाकणार.
भात सुद्धा झालाय, तो चाळणीमध्ये ठेवलाय नितळण्यासाठी.
या आपल्या इकडे बकऱ्या चरतात बघा. आणि हा आपला नवीन बकरा जो आणलाय आपण काल. या या. आणि इकडे ही राधा आहे, ती माझ्या मागून आली. आणि इकडे बघा गीर आहेत, गीर गाई. या ही एक पाडी आहे आणि ही एक पाडी आहे आणि ही मोठी गाय आहे गीर. म्हणजे आपण असं बोलतात की ह्या गायींना आपल्याकडचं वातावरण सूट होत नाही, कारण ह्या जास्त करून ते गुजरात वगैरे त्या साईडला असतात. म्हणजे ह्या जास्त टक्केवारी येते. यांचे कान बघा मोठे किती आहेत. तर ह्या आता चार पाच एक वर्ष झाली आपल्याकडे आहेत. ह्या माझ्या मित्राच्याच गायी आहेत. आणि तिकडे म्हैस आहे, अर्धी गुरं त्याची तिकडे आहेत बघा. त्या सगळ्या मुरा म्हैशी आहेत, वेगवेगळे दोन तीन जातीच्या आहेत. आणि ही बघा, ही मोठी गाय आहे गीर. या गाईचं शेण आणि गोमूत्र खूप चांगलं असतं आणि दूध तर जास्त आयुर्वेदिक असतं. डॉक्टर लोक पण सांगतात गीर गाईचं दूध पिया म्हणून, कारण ते शरीरासाठी चांगलं असतं. यांच्या ज्या शेणी असतात त्याची धुरी करायची घरी, ते पण चांगलं असतं आपल्या घरामध्ये या गायींच्या. मला पण आपल्या वाड्यामध्ये एक गीर गाय बघायची, पण अशी म्हणजे जास्त टक्केवारीतली आपल्याला नाही पाहिजे, थोडी क्रॉसिंगमध्ये पाहिजे, कारण ही जास्त टक्केवारीतली आहे. यांना थोडं वापायला पण वेळ जातो, कारण हे बघायला गेलं तर आपल्या कोकणातलं ह्यांना वातावरण जास्त करून सूट होत नाही, कारण थोडं उष्णतेचं वातावरण असतं. तर बघू आता, तो जरा क्रॉसिंग कुठे भेटली तर मला एक गीर गाय बघायची. ही किल्लार पाडी आहे, किल्लार पाडी पण चांगली असते, एकतरी हवी असते असं म्हणतात वाड्यामध्ये. ही बघा, तशी आपली डॉली पण क्रॉसिंगमध्ये किल्लार आहेच, पण ही पण ही जास्त टक्केवारीतली किल्लार पाडी बघा.
कारण यांचे ह्यांना जर किल्लारचा इंजेक्शन वगैरे दिलं वापल्यानंतर तर जो समजा बैल वगैरे झाला तर चांगलाच असतो. ही बघा कसे शिंग बघा कशी एकदम वरती आहेत मोठी, लांबून असा बैलच वाटतो. खिल्लार पाडे आहे ती.
जेवण करता करता मध्येच टी ब्रेक झालाय, कारण हे आलेत बकऱ्यांना घेऊन. तर आल्या आल्या त्यांना पहिली चहा लागतेच आणि भरपूर गरम झाली, हातात पेला नाही घेवत आहे.
पाऊस नाही.
पाऊस नाही पण त्यांना अशी सवय. आता वाजले किती, बारा वाजले ना, तर बारा साडेबारा पर्यंत ते घेतात. जेवतो काय आम्ही दीड वाजता ना, पण असं आल बाहेरून आल्यावर तर चहा अशी लागतेच. डब्बा घेऊन या चहा, चहा बरोबर खायचा.
पुरा
खुराक खुराक माझे हे आहे काय ते बिस्किट नाही तर बटर. ते काय इथे कपडे उडतायत, आजच मशीनला धुतले ते सुकत घातले.
ते बघते बघते पाठी
आणि मागे आमची बघा माऊ बसली, मी तिला बघितलंच नाही कॅमेऱ्यात, मी आपली बोलते.
बघते कॅमेऱ्याने.
आमची माऊ बसली बघा, झोपली आहे.
माऊला आता सवय लागली आरशात बघायची.
हो आरशात बघत बसते ती, मग ती शेवटी लेडीजच आहे ना, आरशात बघणारच ना.
हा
तिला नुसती घाई चिकन मॅरिनेशन करेपर्यंत, मग त्याच्या अगोदरच तिला दिलं.
हम्म
पण कसं शक्यतो ना प्राण्यांना असं कच्चं काय देण्याची सवय नाही लावायची, नाही तर मग ते चावरे होतात.
हम्म
आधीच ही जराशी चावते, चावते म्हणजे जरा असं हे करते, जोरात नाही चावत, पण कच्चं दिलं तर अजून चावायची. बोकूला माझ्या कच्चं खायची सवय नव्हती, त्याला आम्ही शिजवूनच द्यायचो. आता हिला पण देईन मी, हिला काय भात खायची सवय नाहीच आहे, पण बघूया भातात मिक्स करून चिकन दिलं तर एखाद्या वेळेस खाल्लं तर खाईल. तिला नुसती दुधाची सवय, दिवसभर दूध, त्याच्याशिवाय काहीच नाही. तर चला चहा गार होईल आणि जेवण पण बाकी आहे, चपात्या आणि भात. भात म्हणजे भात फक्त शिजवून झालाय, अजून सुकं चिकन आणि बिर्याणीचं चिकन बनवायचं आहे. तर चहा पिऊन घेते. मग नवीन बकरा चरत होता व्यवस्थित?
हम्म व्यवस्थित करतो. आणि कसं आपण जिकडे जाऊ तिकडे आपल्या बरोबरच. समजा आपण कुठे लांब गेलो ना तो तिथे असेल आणि त्याचं लक्ष नसेल तर जोरात जोरात ओरडत ओरडतो आणि धावत येणार आपल्याकडे.
हम्म होय काय, असा दुसरीकडे पळत नाही.
हम्म नाही ते म्हणून मी रशी लावली होती, पण उद्याचा दिवस लावेन.
हम्म नाही आधी लावा जरा, सध्या कसं नवीन आहे ना, उगाच इकडे तिकडे पळायला मग नाही ना.
हा दोन तीन दिवस, हा दोन तीन दिवस लावेन. हा नाही तसं पण पळत तो. आणि तो आपण जसं चालू ना तसं चालणार तो. आता तू बसलीस ना तर तो पण बसणार.
हा हा <laughs> माणसाळलेला आहे तो पण.
हा हा हुशार आहे.
तसं असेल तर काय वाटत नाही, नाहीतर बकऱ्या इकडे, तो दुसरीकडे, गाई तिसरीकडे.
हो. नाही नाही, थोडं थोडा ती बकऱ्यांचं तिथं जरा पटत नाही, जरा तो एक साईडला आणि बकऱ्या एक साईडला असतात, पण कधी कधी असतात एकत्र.
ते कसं नवीन आहे ना अजून, तो त्याच्या ग्रुपमधनं इकडे आलाय ना, त्यामुळे त्याचा जरा हे.
हम्म. हा, काल आम्हाला काय झोपायला नाही दिला, ओरडत होतं रात्रभर.
हो, काल ना भरपूर ओरडत होता.
हम्म.
नवीन म्हणजे जागा चेंज म्हणून तो आपला ओरडत होता. तसं काय आमच्या बकऱ्या आल्या त्यावर त्या तर काय अजूनपर्यंत आम्हाला त्रास द्यायच्या, नुसते बोंबट आपली.
हा, आणि आपल्या बकऱ्यांना कसं गायींची सवय आहे ना, त्याच्यामुळे त्या गायींच्या बरोबर असतात.
इथे मी दोन कांदे लांब चिरून ठेवलेत, तर ते आता फ्राय करून घेते. कांदा एक साईडला फ्राय होते, तर इथे मी मॅरिनेशन केलेलं चिकन दाखवते. हे आहे बिर्याणीचं चिकन मॅरिनेशन केलेलं. यामध्ये टाकलंय हळद, मीठ, दही, लिंबू, आपलं घरचं लाल तिखट, मालवणी मसाला, बिर्याणी मसाला, आलं लसूणची पेस्ट, थोडीशी कसुरी मेथी, हे सर्व लावून ठेवलंय. जवळजवळ आता तासभर झालं याला. तर हे बिर्याणीसाठी लागणार आहे. आणि हे नॉर्मल तिखट हळद वगैरे लावलंय, तर हे सुकं करण्यासाठी. तर पहिले तर आपण कांदाच फ्राय करून घेऊया. म्हणजे एक एक केलं ना तर रेसिपी आपली परफेक्ट होईल, नाहीतर मग सगळीकडे लक्ष द्यायला जमत नाही गॅस चालू असला की. ह्याच्यात काय टाकलंय त्याच्यात काय टाकलंय मग लक्षात राहत नाही ते. कांदा झालाय फ्राय करून, आता मी काढून घेते. आणि आता ह्याच तेलामध्ये चिकन बनवणार आहे, म्हणजे तेल पण आपलं वाया जाणार नाही. एक साईडला मी इथे सुकं चिकन बनवते, तर त्याची रेसिपी आता काही मी दाखवत बसत नाही, कारण आपल्या चॅनलला भरपूर वेळा बघितले. कांदा, टोमॅटो आणि थोड्याशा वाटणामध्ये करणार आहे. इथे मी ठेवलंय बिर्याणीचं चिकन करण्यासाठी. तेल तापते, त्यासाठी लांब चिरलेला कांदा घेतलाय, बारीक चिरलेला टोमॅटो घेतलाय, दोन टोमॅटो आणि दोन मोठे कांदे, थोडीशी कोथिंबीर. तेल तापलंय तर इथे मी टाकून घेते तेजपत्ता, लांब चिरलेला कांदा. कांदा थोडा शिजल्यावरती टाकणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो, सोबतच जराशी कोथिंबीर, त्याने स्मेल जरा छान येतो. आलं लसूणची पेस्ट आणि थोडंसं हळद, लाल तिखट, बिर्याणी मसाला, मालवणी मसाला हे सगळं टाकून परतून घेतले. आता मी त्यामध्ये चिकन टाकणार आहे. दही लावल्यामुळे पाणी सुटणार आणि ग्रेव्ही पण व्यवस्थित बनेल.
इथे मी बिर्याणी दम द्यायला ठेवली आहे. सर्वात आधी चिकनचं लेअर लावून घेतली, त्यानंतर राईस लावला, थोडासा तळलेला कांदा टाकला, पुन्हा चिकनचं लेअर लावलं, राईस लावलं आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, तळलेला कांदा आणि आता मी थोडंसं तूप पण टाकलं आहे. आणि आता इथे निखारा ठेवला आहे पेटत, त्यावर टाकणार आहे. इथे कोशिंबीर पण बनवून झाली आहे माझी, म्हणजे बनवून ठेवलीच होती, फक्त मीठ टाकायचं बाकी होतं. बाकी कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, दही वगैरे सगळं ठेवलं होतं मिक्स करून. आता ही कोथिंबीर पण रेडी झाली आणि बिर्याणी, आणि ही बघा बिर्याणी, त्यातला ह्यातली वाटी मी काढून टाकते. तर इकडे जेवणाचं ताट रेडी झाले, बिर्याणी, कोशिंबीर, चिकन आणि चपाती. तर आम्ही जेवण घेतो, या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. इकडे बाहेर एक टोप ठेवलाय धुरीचा आणि जांबींच्या ज्या साली असतात सुकलेल्या त्या टाकल्यात. पावसा पाण्यातनं चांगल्या असतात, त्याचा स्मेल सगळीकडे जातो. इथे वाड्यामध्ये सुद्धा धुरी केली आहे, तिकडे पण दोन जांबींच्या साली टाकल्यात. सगळी गुरं येऊन आंबण वगैरे खाऊन झालंय, पण ही मॅडम बाहेरच होती. बहुतेक हिला एकटीला टाकून आले सगळेजण. ते पण तिचा टाळा खायला गेले. आणि आज सुयोग काही डेअरीत गेले नाही, कारण आज जी दूध गाडी येते कोल्हापूरवरून ती आली नाही, कारण त्या साईडला पण सर्व पाणी वगैरे जमा झालं आहे, तर ते अजून काही ओसरलं नाही आहे. का आज सकाळपर्यंत येत होती, पण संध्याकाळी आज नाही आली. आता उद्या बघूया सकाळी येते की नाही. एक वर्ष असं झालं होतं, म्हणजे ह्या दोन वर्षाच्या आधी आठ आठ दहा दिवस गाडीच आली नव्हती, दूध गाडी. दोन्ही टायमाचं दूध सगळं असं घरातच राहायचं. मग त्यावेळेला आम्ही कमी कमी रेटने दिलं होतं, म्हणजे तेव्हा भाव किती चाळीसचा होता ना? नाही नाही आपला उकड्याचा, हां चाळीस रुपये लिटर असा होता त्यावेळी. आता पन्नास रुपये लिटर आहे उकड्याचा. डेअरीमध्ये काय खूपच कमी पैसे असतात लिटर मागे. तर जे ज्यावेळी आठ दहा दिवस गाडी आली नव्हती ना, तर तेव्हा आमच्याकडून बहुतेक जणांनी पंचवीस पंचवीस लिटरनी दूध घेऊन गेले होते. आणि ठेवून तरी घरात काय करणार, तेवढे तर तेवढे, तर आम्ही दिले होते. आणि आता पण वाटलं होतं की बापरे गाडी बंद होते का काय, पण एवढे दिवस नव्हती झालेली, पण आज नाही आली गाडी. बघू आता उद्या येते की नाही येते. आली तर बरं होईल, पण तिकडे पण पाणी असेल भरलेलं म्हणून येत नाही. पाणी जरा ओसरू दे म्हणजे येईल गाडी.
तर आता कामं तर आवरले सगळी, आता चहा वगैरे घेणार. जेवण काय दुपारचं सगळं आहे, त्यामुळे टेन्शन नाही आता काय करायचं.
इथे मी बिर्याणी गरम करत ठेवले ठेवते, कारण आता आम्ही रात्रीच्या जेवणात बिर्याणीच खाणार आहे. चिकन वगैरे ते नंतर होऊन जाईल.
तर जेवून भांडी वगैरे घासून सर्व कामं झालेली आहे आणि आता झोपायची तयारी. साडे दहा होत आलेत. एवढ्यात तर झोप नाही लागणार, कारण एडिटिंगचं काम चालू असतं माझं. दिवसभरात जसा वेळ मिळेल तसा करते, दुपारच्या वेळेस फक्त, असं अधूनमधून करत नाही, कारण काही ना काही काही ना काही कामं असतात. शक्यतो रात्रीच्या वेळेसच एडिटिंग करते, म्हणजे शांतपणे करायला बरं वाटतं आणि पटापट होऊन पण जातं. लाईटसुद्धा दीड वाजता गेलेला, तो आत्ता आठ साडेआठला आला आहे. चार्जिंग पण नव्हती मोबाईलला, कारण आता व्हिडिओसाठी ना खूप चार्जिंग जाते. तर आणि लाईट पण आता आमच्या इथे रोजच दिवसभर घालवतात, कारण की कुठे फांद्या तुटतात, कुठे काय होतं, असं सगळं आता पावसामुळे चालूच आहे. आता पण मध्येच जाते येते जाते येते, असं सर्व लाईटीचा खेळ चालू आहे. तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, good night, take care.